हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण प्राजक्ताच्या फुलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पारिजातकाला स्वर्गीचे फूल म्हणण्यात आले आहे. हे फुले सूर्यास्तानंतर आणि अगदी पहाटेच्या वेळी उमलतात आणि या फुलाच्या सुगंधाने सर्व परिसर कसा बहरून जातो. पारिजातकाचे फूल, पाने, बिया इतकेच नव्हे तर त्या झाडांच्या खोडाची साल देखील औषधी मानली गेली आहे. यापासून बनविला गेलेला काढा केवळ चविष्ट नाही तर शरीराच्या आरोग्यासाठी अतिशय लाभकारी आहे. पारिजातकाचे फूल त्वचेच्या सौंदर्यासाठी देखील उपयोगी आहे. पारिजातकाच्या फुलांचा रस किंवा यापासून बनवलेल्या काढ्यांचे नियमित सेवन केल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि हर तऱ्हेच्या व्याधींचा सामना करण्यासाठी शरीर सक्षम बनते. तसेच पोटामध्ये पोटांमध्ये जंत होणे, केस गळती आणि महिलांच्या मासिक पाळीशी संबंधित समस्यांवरही हा काढा उपयुक्त आहे. पारिजातकाची सहा सात पाने स्वच्छ धुवून वाटून घ्यावीत. ही पाने वाटून घेतल्यानंतर ही पेस्ट पाण्यामध्ये घालून उकळावी. हे पाणी अर्धे राहीपर्यंत उकळावे. हे पाणी थंड झाल्यानंतर गाळून घेऊन बाटलीमध्ये भरून ठेवावे. दररोज सकाळी हे पाणी रिकाम्या पोटी घेतल्याने सांधेदुखीमध्ये आराम मिळतो. हा काढा प्यायल्याने घसा दुखणे आणि खोकल्यामध्ये आराम मिळतो. जर हा काढा उपलब्ध नसेल तर पारिजातकांची पाने साध्या नेहमीच्या चहामध्ये उकळून हा चहा घेतल्यानेही खोकला बरा होण्यास मदत होते. या चहामध्ये साखरेच्या ऐवजी मध घातल्याने आणखी फायदा होतो. पारिजातकाच्या पानांचा काढा सायटिकाच्या दुखण्यांमध्येही फायदेशीर आहे. हा काढा सकाळ संध्याकाळ घेतल्याने आठवड्याभरात आराम मिळतो. मूळव्याधीच्या तक्रारीमध्येही पारिजातकांच्या बियाचे सेवन केल्याने लाभकारक म्हटले आहे.